नुकतेच खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देणाऱ्या एका गुंडाचा फोटो व्हायरल झाला. त्यानंतर आता खुद्द मंत्रालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जामिनावर बाहेर असलेल्या गुंडासोबत फोटो विरोधकांनी ट्विट केला आहे. इतकेच नाही तर या गुंडाने मंत्रालयात इन्स्टा रीलही बनवली, त्यावरूनही विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं आहे. राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले, महायुती सरकार राज्यातील गुंडांना अभय देत असून सरकारच्या मेहरबानीने हे गुंड राजरोसपणे फिरत आहेत. जामिनावर सुटलेला गुंड निलेश घायवाळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटतो, मंत्रालयात बिनधास्त फिरतो, मंत्रालयात रील्स बनवतो, सामान्य माणूस मात्र रांगेत उभा असतो. यालाच अच्छे दिन म्हणायचे का, असा सवाल करत विजय वडेट्टीवार यांनी गुंडांना राजाश्रय मिळत असल्याच्या मुद्द्यावरून सरकारवर तोफ डागली. तसेच रोज एक नवा गुंड सरकारच्या भेटीला येत असून सरकारमधील मंत्र्यांना, काही मंत्र्यांच्या मुलांना याचे काहीच वाटत नाही. म्हणजे सरकार गुंडांना अभय देत असून या सरकारच्या काळात गुंडाराज सुरू असल्याचे स्पष्ट आहे. गुंड मंत्रालयात बिनधास्त फिरतायत आणि सामान्य जनता मात्र बाहेर रांगेत उभी राहते, याची सरकारला लाज देखील वाटत नाही, अशी टीका वडेट्टीवारांनी केली. दरम्यान सध्याचे सरकार म्हणजे सरकार निर्मित गुंडाराज आहे. एकीकडे सर्वसामान्य गोरगरीब जनतेला मंत्रालयाच्या उंबरठ्यात तासनतास ताटकळत उभे राहावे लागते, महिनोन महिने खेटा घालाव्या लागतात. हे गुंड थेट मंत्रालयाच्या प्रांगणात रील्स शूट करत आहेत. सरकार केवळ गुंडांच्या आणि मुजोरांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचा हा आणखी एक दाखला आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी शरद पवार गटानेही निशाणा साधला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.